विधानसभा निवडणुकीचा जोरदार प्रचार सुरू असताना महायुती आणि महाविकास आघाडीपैकी कोणाला किती जागा मिळणार याबाबत हेवे दावे केले जात आहे. अशातच Eknath Shinde यांनी महायुतीला किती जागा मिळणार याबाबत स्पष्ट मत व्यक्त केले आहे. मुख्यमंत्री Eknath Shinde यांच्या दाव्यानुसार महायुतीला विधानसभा निवडणुकीमध्ये 170 ते 180 जागा मिळतील असे ते म्हणाले. महायुती सरकारने जलद गतीने विकासाची कामं केली आहे असे Eknath Shinde म्हणाले. आम्ही पदासाठी नाही तर बाळासाहेबांच्या विचारासाठी आम्ही सत्तेतून बाहेर पडलो आहोत असे Eknath Shinde यांनी नमूद केले. महाविकास आघाडीने 2.5 वर्षात केलेले काम आणि महायुतीने 1.25 वर्षात केलेले काम यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे असे Eknath Shinde म्हणाले. महाविकास आघाडीने सर्व प्रकारच्या योजना आणि प्रोजेक्ट बंद पाडले तर महायुतीने ते प्रोजेक्ट जलद गतीने पूर्ण करण्याचे काम केले. विधानसभा निवडणुकीत महायुतीला 170 ते 80 जागा मिळणार असे Eknath Shinde यांनी स्पष्ट मत व्यक्त केले.